नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण चंदगड तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुका, त्याच्यामधील खामदळे येथे आहोत. माझ्याबरोबर विजय सातपुते सर आहेत, जे बांबू बोर्डाचे समन्वयक आहेत, आणि विनोद पाटील आहेत, ज्यांची ही बांबू शेती आहे. आपण त्यांच्या शेतीमध्ये ऑलिव्हेरी ह्या बांबूची माहिती घेत आहोत.
पर्यंत तिच्या चार तोडण्या झालेल्या आहेत अं, आणि खूप चांगला अं, बांबू येतो ॲलोवेरिया.
काय साईज आली आता याची?
आता साधारण दोन अडीच इंचाचा बांबू आहे आणि अलोवेरिया पस्तीस पस्तीस तीस पस्तीस फुटापर्यंत आहे उंची आता.
बरं, ऑलिव्हेरी आहे. बरं,
हे नवीन फुटवे आपण बघू शकता याच्यात.
हां,
इथं आहे ते नवीन फुटवे आहेत हे.
हा कोंब किती दिवसाचा असेल? हा न
दहा आठ दहा बारा आठ ते दहा दिवसाचा कोंब आहे.
हा नवीन आलेला.
होय होय
बरं, साईज पण चांगली आली.
हो, साईज चांगली आहे.
हो, एकदम मजबूत कोंब येते.
हम्म. ह्या बांबूचं वैशिष्ट्य म्हणजे अं, ह्याला साधारण खाली पेराना पाला येत नाही, म्हणजे फांद्या येत नाहीत.
बर.
त्याला वर एकदम व- पूर्ण वर टोकालाच फांद्या येतात.
बर,
आणि अं, त्याचं वैशिष्ट्य आहे की समूहानं एकदम ग हे ना अं, असं गड हा एकत्रित वाढतो, पसरत नाही, त्याचे फुटवे पसरत नाही.
एकत्रित वाढतो. हां,
हा त्याचं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे अशी बेटं तयार होतात का ती एकत एकत्रित वाढलेली?
हो, अशी बेटं तयार होते. हा, एकत्रित वाढ.
बांबू हाऊसेस बांधणारे किंवा डिझाईनच्या कामासाठी या बांबूचा चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो, कारण अतिशय सुरेख, गुळगुळीत असा आणि पोकळ असला तरी देखणा असा बांबू असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या बांधावर लागवड करायला काही हरकत नाही असा बांबू आहे. अतिशय देखणा असल्यामुळे त्याचा उपयोगही चांगला होऊ शकतो. अतिशय सुंदर अशी ही ऑर्नामेंटल, आपण ज्याला म्हणू आकर्षक अशी ही बांबूची जात आहे. शेतकऱ्यांना उत्पन्न देणारी पण आहे की ज्याचे जे पोल आहेत ते चांगल्या किमतीला विकले जाऊ शकतात. तर शेतकऱ्यांनी या प्रकारच्या बांबूची लागवड करायला काही हरकत नाही, त्याचा चांगला उपयोगी होऊ शकतो. बांबू महान्यूज शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनल पाहत राहा.